नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमच्या मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सोळा फेब्रुवारी, वार शुक्रवार. तुम्हाला मालेगावचा गाय बाजार दाखवतोय. तर आपल्या काही मित्रांचे कमेंट्स होता की आम्हाला मालेगावचा गाय बाजार दाखवा. तर खास मित्रांनो तुमच्यासाठी मालेगावला आलेलो आहे, नाहीतर मला आज बेटावदला बोलवणं होतं तरी तिथं गेलेलो नाही मित्रांनो आज मी. मित्रांनो हा बाजार दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार सकाळपासून भरायला सुरुवात होऊन जाते. एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो मित्रांनो. इकडं आणि काही व्यापारी इकडे आहे मित्रांनो. इथं तुम्हाला शेतकऱ्यांच्या गाई पाहायला भेटणार नाही, इथं फक्त व्यापाऱ्यांच्याच गाई असतात मित्रांनो बाजारामध्ये. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. काय गाबणी काय
हा, दोन्ही गाव जाय की सोड जा. या जो आहे आठ दहा दिवसाची कच्ची.
ही अर्धा दिवसाची कच्ची का ही का? अरे वा. तर मित्रांनो वीस प्लसची गाय आहे मित्रांनो. गायची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. बोईची सांगायची किती किंमत वगैरे?
सांगायला नव्वद हजार त्याचे.
सांगायला नव्वद हजार रुपये का? किती आठ दहा दिवसाची कच्ची गाय?
हा, आठ दहा दिवसाची.
जलियार किती दूध दिली
तरी पंधरा प्लसची काय येते, पंधराच्या वरती.
ही का?
सहा दोन्ही टायमा.
पंधराच्या वरतीच आहे का दोघं टायमाला?
हे बी पाच सहा दिवस गेला अजून. जेवढे लागेल तितके आपलाच फायदा.
हे पण पाच सहा दिवस गेले. याची किती आहे भाऊ सांगायची?
तिचे पंच्याऐंशी हजार सांगायचे.
हिचे पंच्याऐंशी आहे.
हा, होऊन जाईल, होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का? होऊन जाईल,
पण वस्तू एक नंबर, काहीच टेन्शन नाही. आपली गॅरंटी सगळी.
गॅरंटी का?
राजस्थानचा माल आहे, डायरेक्ट शिखर जंगलचा.
अरे वा. काय मग दोनच आणल्या का तुम्ही आज?
दोनच आहे, घरी सहा आहे अजून.
घरी आहेत कसा?
हा, घरी सहा आहे, मोठ्या आहे त्या.
हे किती वेताचे येतील या?
दुसरं दुसरं
या दुसऱ्या दुसऱ्यामधले आहे का? आपला नंबर सांगा बरं भाऊ.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठरा अडुसष्ट.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पन्नास अठरा अडुसष्ट का?
अभि जाधव.
अभि जाधव.
जशा जशा लागतील तशा भेटेल आपल्याकडे, काही टेन्शन नाही.
भेटतील ना आपल्याकडं, काय हरकत नाही, चालेल.
घरी अजून सहा आहेत.
तर मित्रांनो त्यांच्या घरी अजून सहा गाई आहेत. जर कोणाला गाई लागली असतात त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. आता त्यांनी बाजारामध्ये दोन आणलेले आहे. गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाच्या गाई आहे. सांगायची किंमत जरी असली मित्रांनो तरी तुम्हाला त्यांनी व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
का आपले आहे का या गाई?
हो, आपल्या आहेत.
किती गाय आणले आहे?
मी चार आणले.
चार आणले आहे का? हे पण आपली का?
हो.
हिची काय सांगायची किंमत वगैरे?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये का? किती लिटर दूध आहे तिला?
हिला बारा लिटर दूध आहे.
बारा लिटर दूध आहे का? हिला
हिला चार चार लिटर, आठ लिटर दूध आहे.
चार चार लिटर, दोघा टायमाचा आठ लिटर दूध आहे.
हो हो.
सांगायची किती हिची किंमत?
हिचे काय नाही, चाळीस हजार सांगायचे.
हिचे सांगायचे. हे फायनल किंमत आहे का व्यवहारात कमी जास्त होईल?
नाही नाही, फक्त फायनल नाही आहे, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. हिला किती?
ही गाभण आहे, गाभण.
ही गाभण आहे का?
हम्म.
बरं. हिची किती सांगायची किंमत?
हिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. जनल्यावर किती दूध काढा नाही?
मी दिल ना नऊ दहा लिटर एक टायमाला दिल.
एका टायमाला नऊ दहा लिटर देईल का? बरोबर. हिची
ती दूध आहे त्याला दहा लिटर दूध आहे.
दोघं टायमाचं दहा लिटर दूध चालू आहे का?
दोन हां.
काय किंमत म्हणता हिची?
हिचे पासष्ट हजार रुपये.
हिचे पासष्ट हजार रुपये. किती वेताची ली?
ही दुसऱ्यामध्ये आहे.
हे दुसऱ्यामध्ये का? हे आपल्याकडे सर्व दुसऱ्या तिसऱ्या वेताची आहे का?
हो, दुसऱ्या तिसऱ्या.
बरं. नाव काय आपलं?
रोहिदास गुलाब पवार.
नंबर सांगा बरं तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी एकोणनव्वद बत्तीस.
हं? चालेल. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गायची किंमत वगैरे सांगितली. या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या गाय आहे मित्रांनो. ही तोलावरची बघू शकता. हिची पंच्याऐंशी हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. हिची चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. दोघं टायमाचा आठ लिटर दूध चालू आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. कितने गाय लाए शेठ आज?
पांच गाय भाई, पांच.
पाच गाय है क्या?
हाँ, ये यहाँ से गेंडी पास से, ये गिर गाय पास से.
यहाँ से है क्या अपनी? ये गिर से कि, कितने बोल रहे हैं गिर के?
ये गिर के बोले चालीस हजार रुपये.
चालीस हजार क्या?
हाँ, चार चार लीटर दूध है, तीन तीन की बोली रहेंगे.
चार चार लीटर दूध है. तीन तीन की बोले रही. कितने दिन हुए उसको जने को?
ये दस दिन की जने.
दस दिन हुए क्या? यो बच्चा मरा है क्या उसका?
ये वासरी है, बच्चा मरे. हाँ, इसके बत्तीस हजार बोल रहे.
बत्तीस हजार बोलने के क्या? कितना लीटर दूध है?
तीन तीन.
तीन तीन है क्या?
हाँ, ये तीन थानी है, चार चार लीटर दूध है.
ये तीन थानी है. चार चार लीटर दूध चालू है इसका.
हाँ, तीन तीन लीटर की बोली रहेंगी.
तीन तीन लीटर की बोली रही. इसकी कितनी बोले कीमत?
चालीस.
इसकी चालीस है क्या?
ये चार चार लीटर दूध है,
इसको भी चार चार लीटर दूध है क्या?
इसके बोलने के बेचालीस है.
बोलने के बेचालीस है, कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ, कम ज़्यादा हो जाएगा. हो, तीन चार चार है, तीन तीन की बोली रहेंगी.
कितना दूध है इसको? चार चार है, तीन तीन की बोली रहेगी. अपना नाम नंबर बोलो.
अपना नाम अब्दुल अजीज अब्दुल करीम, मा- मार्केट मालेगाव, नव्याण्णव साठ बीस उन्नीस अड़तीस.
सब में कम ज़्यादा हो जाएगा.
हाँ हाँ, एक ये काली का है, ये भी बनेली.
ये खाली क्या?
काली काली मालवी.
काली काली. कितना दूध है इसका भी?
इसको भी चार चार है, तीन तीन की बोली रहेंगी.
चार चार है, तीन तीन की बोली रहेगी. कितनी कितनी कीमत बोली?
इसकी चालीस हजार बोले.
चालीस हज़ार बोली.
भाई, ये
ताजी क्या? ताजी जणी हुई क्या? मित्रांनो, मालेगावचा बाजार अशा पट्ट्यामध्ये हा पूर्ण बाजार भरलेला असतो. तर बाजारातील मित्रांनो प्रत्येक गाईची किंमत विचारणं शक्य नाही, त्यामुळे आपण इथले काही मोजके व्यापारी त्यांच्या गाईंच्या किंमत वगैरे विचारलेली मित्रांनो, एक तुम्हाला अंदाज लागावा यासाठी. तरी सध्याचा बाजार चांगलाच भरतोय मित्रांनो. काका काय किंमत आहे गायची?
गायचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये का? किती दिवस झाले जणायला?
हिला तेरा दिवस झाले.
तेरा दिवस झाले का? किती दूध आहे आता?
चार चार.
चार चार लिटर आहे का? कुठले आपण? बामणगावचे आहे का? हो. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमचा? नंबर आहे का? बोला बरं.
शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ब्याण्णव झिरो सात चौपन्न.
इथं बाजारात काही मागितली का कोणी? कितीपर्यंत मागताय बाजारामध्ये?
पस्तीस चाळीस चाळीस.
पस्तीस चाळीसचे मागताय का? आपल्याला कितीची अपेक्षा आहे? कितीची अपेक्षा आहे आपल्याला? पन्नासची अपेक्षा आहे का? किती काय आणल्या होत्या तुम्ही आज बाजारामध्ये?
चार.
चार आणल्या होत्या का? काही विक्री वगैरे झाली का त्याच्यामधून?
दोन विकले, दोन राहिले.
या दोन बाकी का आपल्या? काहीला दूध आहे का मग?
नाही, गाभण आहे.
हे गाभण आहे का? किती दिवस बाकी हिला?
ठीक आहे, तिला आठ रोज बाकी आहे.
आठ रोज बाकी आहे का? काय किंमत वगैरे आहे?
ती सांगायची पासष्ट हजार.
सांगायचे पासष्ट. फायनल किती होती तिची?
साठ मध्ये देऊन टाक.
साठमध्ये द्यायची आहे का? आणि हिची
पंचावन्न हजार.
पंचावन्न. ती पण गाभण आहे का?
गाभण आहे.
तर मित्रांनो हिचे पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. नंबर वगैरे सांगा आपला.
नव्वद अकरा एकसष्ट एकोणनव्वद बत्तीस.
हम्म? गाव आपलं?
तेरा.
नाव?
युवराज गुलाब पवार.
गुलाब पवार. आता घरी आहेत का नाही काही?
नाही, आता चारी होते, चारी आणल्या आहेत.
चारी आणल्या आणल्या होत्या का? दोन विकले आहेत, त्याच्यातले दोन राहिलेले आहेत. चालेल. तर मित्रांनो जवळपास जर कोणाला काही घ्यायचं असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. त्यांच्याकडे तुम्हाला दुधाच्या गाभण गाई पाहायला भेटतील. कधी कॉल करा मित्रांनो त्यांना, तुम्हाला गाई ॲडजस्ट करून देतील ते.